मोहोळ तालुक्याचे आमदार यशवंत माने यांच्यावर मोहोळचे माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांनी जोरदार टीका केली आहे. दरम्यान आमदार यशवंत माने यांनी अनगर येथे बोलताना रमेश बारसकर यांचे नाव न घेता टीका केली होती. त्यानंतर आता रमेश बारसकर यांनी आमदार यशवंत माने यांच्यावर जोरदार टीका केली आहे. तुम्ही ज्या दिवशी मोहोळमध्ये सभा घ्याल त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही सभा घेतलेल्या ठिकाणी सभा घेत तुम्हाला उत्तर देऊ असं आवाहन देखील रमेश बारसकर यांनी दिलं आहे.
नमस्कार, मी रमेश बारसकर. काल अनगर येथे अनगरच्या नगरपंचायतीनं केलेल्या भूमिपूजनाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं विद्यमान आमदारांनी भाषण केलं. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की मागच्या आठवड्यामध्ये अनगरच्या ग्रामीण रुग्णालयासाठी अडोतीस कोटी रुपये मंजूर केलं आणि मोहोळचं ग्रामीण रुग्णालय पाहायला हे आमदार महोदय आले आणि आता अनगरच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमात मोहोळच्या नगरपालिकेविषयी भाषण करत आहेत. मला काय समजत नाही. अनगरला निधी मंजूर करतात, मोहोळचं हॉस्पिटल बघायला येतात आणि अनगरच्या भूमिपूजनाचं भाषण करतात आणि त्यात मोहोळचं सगळं भाषण करतात. आणि त्यांनी भाषण काय केलं, त्यांना उदाहरण बी देता आलं नाही. ते उदाहरण असं आहे, हत्ती चले बाजार तो कुत्ते भुके हजार. पण मला त्यांना आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, त्याला जोडून दुसरं बी उदाहरण आहे, धोबी का कुत्ता घर का ना घाट का, असं देखील उदाहरण आहे. ते उदाहरण कुणाला लागू होईल भविष्यात मला माहित नाही, पण आवर्जून या ठिकाणी मला सांगायचं आहे की मोहोळच्या नगराध्यक्षांनी आमदारांना दखल घ्यायला लावली, यामध्ये आमच्या लढाईला यश आहे असं आम्ही समजतो. आणि दखल घेत असताना विद्यमान आमदाराने असं सांगितलं की रावसाहेब, भाऊसाहेब, तुम्ही आम्ही जाऊन मोहोळमध्ये पोस्टमार्टम करू आणि मोहोळकरांचा कार्यक्रम करू. ज्यावेळेला मोहोळकराला आव्हान दिलं जातं, चॅलेंज केलं जातं, तर त्यावेळेला या मोहोळकराचं रक्त सळसळतंय. या मोहोळमधली माती आणि ह्या मोहोळमधलं पाणी कधीही कुणाची गुलामी पत्करणार नाही. आणि कुणी जर चॅलेंज देण्याचा प्रयत्न केला, फक्त रावसाहेब आणि भाऊसाहेबांनाच इकडे घेऊन येऊ नका. जर अजून काय कम पडत असतील तर तुमच्या इंदापूर तालुक्यातली शेळव्यातली देखील माणसं घेऊन या आणि आमचा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करा. आज या ठिकाणी मी तुम्हाला आव्हान करतोय, ज्या वेळेला तुम्ही या मोहोळमध्ये सभा घेचाल त्याच दुसऱ्याच दिवशी तुम्ही ज्या ठिकाणी सभा घेतली त्या ठिकाणी सभा घेतली जाईल आणि तुम्हाला जशास तसं उत्तर दिलं जाईल. एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तुम्ही भाषण करत असताना या ठिकाणी उल्लेख केला की तुमच्या मोहोळला चव्वेचाळीस कोटी योजना मंजूर केली आणि अनगरला ब्याऐंशी कोटीची मंजूर केली. म्हणजे तुमचं मोहोळ नाही, आमचं मोहोळ आहे आणि आम्हाला अभिमान आहे, आम्ही मोहोळचा आहे. पण तुम्ही तुमच्या भाषणामध्ये तुमच्या मनामध्ये काय आहे ते तुम्ही या ठिकाणी दाखवून देत आहेत तुमच्या मोहोळला. याच्या आधी माझे आमदार देखील तसंच म्हणत होते, तुमच्या मोहोळला. म्हणजे मोहोळ विषयी तुम्हाला किती प्रेम आहे हे तुम्हाला तुमच्या बोलण्यातून खऱ्या अर्थानं येत आहे. मी वाट पाहत आहे की तुम्ही आमचा कार्यक्रम करण्यासाठी कधी मोहोळला येता आणि ज्या दिवशी तुम्ही आमचा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करचाल त्याच दुसऱ्या दिवशी तुमचा देखील या ठिकाणी जशास तसे उत्तर देऊन कार्यक्रम करण्याचा प्रयत्न सर्व मोहोळकर करतील, एवढंच या ठिकाणी सांगतोय. धन्यवाद.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.